जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातून. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यात सरासरी 70.60% मतदान. काल 2 डिसेंबर रोजी गडचिरोली जिल्ह्यात नगरपरिषद निवडणूक 2025 अंतर्गत आरमोरी, वडसा आणि गडचिरोली नगरपरिषदेत शांततेत मतदान पार पडले असून जिल्ह्यात सरासरी 70.60% मतदान नोंदवण्यात आले आहे. यात आरमोरी नगरपरिषद मतदारसंघात 72.85%, वडसा देसाईगंज नगरपरिषद 72.48, तर गडचिरोली नगरपरिषद क्षेत्रात 68.26% मतदान झाले आहे. आरमोरी मतदारसंघात 11,792 पुरुष आणि 11,207 महिला असे एकूण 22,999 मतदार होते. त्यापैकी 8,271 पुरुष आणि 8,484 महिला असे एकूण 16,755 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. वडसा मतदारसंघात एकूण 12,763 पुरुष मतदार व 13,589 महिला असे एकूण 26,352 मतदार होते. यातील 9,449 पुरुष मतदार व 9,652 स्त्री मतदार असे एकूण 19,101 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. गडचिरोली नगरपालिका क्षेत्रात मतदार एकूण 21,167 पुरुष मतदार, 22,343 महिला व 3 तृतीय पंथीय असे एकूण 43,513 मतदार होते. यातील 14,593 पुरुष मतदार, 15,107 महिला मतदार तर 2 तृतीयपंथी असे एकूण 29,702 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. जिल्ह्यात एकूण 45,722 पुरुष मतदार, 47,139 महिला आणि 3 तृतीयपंथी असे एकूण 92,864 मतदार होते. त्यापैकी 32,313 पुरुष, 33,243 महिला व 2 तृतीयपंथी असे एकूण 65,558 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. गडचिरोली येथील एका मतदान केंद्रावर काही वेळासाठी मशिनीमध्ये तांत्रिक बिघाड झालं असल्याची सुद्धा माहिती उपलब्ध आहे. आता येत्या 21 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे.
नगराध्यक्ष पदासाठी 26 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 333 उमेदवार रिंगणात होते. त्यांचे भवितव्य 21 डिसेंबरला उघडणार आहेत.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.